अमरावती महानगरपालिकेतर्फे रविवारी शहरात पहिल्यांदाच प्रायोगिक तत्वावर हॅप्पी स्ट्रीट या नव्या उपक्रमाचा उत्साहात शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमात अमरावती शहरवासियांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या पुढाकारानं राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचा पहिला टप्पा रविवार सकाळी सहाला welcome point येथे सुरू झाला. शहरातील नागरिकांना वाहनमुक्त, प्रदूषणमुक्त आणि आनंददायी वातावरणात सकाळचा ताजेपणा अनुभवता यावा हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश आहे. या उपक्रमांतर्गत सकाळच्या वेळेत रस्ते फक्त पायदळ, धावपटू आणि सायकलस्वारांसाठी खुले ठेवण्यात आले. नागरिकांसाठी योगा, झुंबा, स्केटिंग, रनिंग, दोरी उड्या, पारंपरिक खेळ, कलात्मक उपक्रम, संगीत, फिटनेस प्रशिक्षण अशा विविध आरोग्यवर्धक आणि मनोरंजक क्रियाकलापांची रेलचेल होती. कुटुंबासह आलेल्या नागरिकांनी उत्साहात सहभाग घेत परिसराला खऱ्या अर्थानं हॅपी स्ट्रीटचं रूप दिलं. अमरावतीत आरोग्यदायी जीवनशैली, सकारात्मकता आणि सभ्य वाहतूक संस्कृती रुजवण्यासाठी हॅपी स्ट्रीट उपक्रम प्रभावी ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यानं महानगरपालिकेच्या अभिनव कल्पनेबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
नहीं, चीटिंग नहीं, वो कुछ कर नहीं रहे, वो सिर्फ बता रहे हैं कि जल्दी करके.